नमस्ते, मी मिसेस सुनीता सचिन सुतार. काही महिन्यापूर्वी आपण वेल्फेचे वेल-नारी प्रोडक्ट लेलेवाडी गावातील मिसेस बोरगे मॅडम यांना दिले होते. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांना या प्रोडक्टचा काय रिझल्ट आहे.
नमस् नमस्ते, नमस्कार.
नमस्ते मॅडम.
माझं नाव रुपाली लक्ष्मण बोरगे. मी हे वेलनारी हे प्रोडक्ट वापरले. मला पित्ताचा आणि हातापायातून गोळे येत होते आणि अ, कंबर पण दुखायची. मला हे प्रोडक्ट वापरल्यानंतर मला ह्याचा चांगलाच रिझल्ट आला. मला रिझल्ट आल्यानंतर मी हे प्रॉडक्ट माझ्या जाऊबाईंना दिलं. त्या हे स्वतः सांगतील की त्यांना काय रिझल्ट आला ते.
नमस्कार, माझे नाव भाग्यश्री शशिकांत बोरगे. मी पुणे येथे राहते. या प्रॉडक्टची माहिती मला माझ्या जाऊबाईंच्याकडून मिळाली. मी मला पिरियड्समध्ये ओटीपोटात दुखणे, कंबरदुखी, हातापायात गोळे येणे, अशक्तपणा या समस्या जाणवत होत्या. पण हे वेल्फे या कंपनीचे वेलनारी हे प्रॉडक्ट घेतल्यामुळे मला याचा शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे.
तर मॅडम, तुम्ही हे प्रोडक्ट कसे वापरत होता?
हे प्रॉडक्ट मी सकाळी आणि संध्याकाळी कोमट पाण्यातून एक एक चमचा पित होते.
तुम्ही या प्रोडक्टविषयी पूर्णपणे समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
तर आप तुम्ही आपल्या माता भगिनींसाठी काय संदेश देऊ इच्छिता?
मी सर्व माता भगिनींसाठी एवढंच सांगू इच्छिते की मी हे वेल्फे या कंपनीचे वेलनारी हे प्रॉडक्ट वापरलेले आहे. त्यामुळे सर्व माता भगिनींनी, मैत्रिणींनी माझ्या हे वेल्फे या कंपनीचे वेलनारी हे प्रॉडक्ट वापरून पाहावे.
धन्यवाद.
धन्यवाद.
Welfare Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए. वेल्फे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.